या ठिकाणी मंचावर उपस्थित मंत्री प्रताप सरनाईकजी खासदार नरेश मस्के आमदार निरंजन डावकरे म्हाडाचे बीपी संजीव जयस्वालजी कलेक्टर श्रीकृष्ण पांचाळ सीओ रेवजी रायकर मॅडम सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सभागृहामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत सगळ्यांच मनापासून स्वागत सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि आज कोकण विभागाची सोडत होती आहे जवळपास पाच हजार एकशे चौतीस बरोबर आहे पाच हजार तीनशे चोपन्न घरांची आज सोडत या ठिकाणी होती आहे आज सगळ्यांच्याच दृष्टीने आनंदाचा दिवस आहे खरं म्हणजे सामान्यांच्या हक्काच्या घराचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे प्रत्येकाचं घर हे स्वप्न आहे आणि त्याची पूर्तता आज करण्याचा दिवस आहे नुकताच दसरा झालेला आहे आता दिवाळी काही दिवसांवर आली आहे मी आपल्याला दिवाळीच्या देखील अडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो ज्यांना घराची लॉटरी लागेल त्यांची दिवाळी नवीन घरात होईल गोड होईल आणि ज्यांना लॉटरी लागणार नाही त्यांचं नंतर आपण करणार म्हणजे प्रावधान ठेवलेलं आहे व्यवस्था नियोजन आहे त्यामुळे हे आपलं सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे आणि म्हणून सोडतीमध्ये ज्यांना घरं लागतील त्या भाग्यवंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो इथं आपले पंच जे आहेत आपले रिटायर्ड आय एस ऑफिसर सुरेश जी आहेत निलेश सदापुले प्रकाश सावंत राहुल बोंगले आणि श्री श्री लोखंडेव स्वाल यांना देखील धन्यवाद मी देतो त्यांचे आभार मानतो खरं म्हणजे एक इमारत किंवा घर म्हणजे चार भिंतीचं घर किंवा एक इमारत एवढ्या ते मर्यादित नाही खरं म्हणजे घर हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक मोठं स्वप्न अस आणि त्यामध्ये कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आत्मसन्मानाचा आणि सुख समृद्धीचा पाया हे घर आहे आणि म्हणूनच घराचं स्वप्न साकार करणाऱ्या मनाचं मी मनापासून अभिनंदन करतो तुम्हाला खूप खूप आज पाच हजार तीनशे चोपन्न घरं आणि सत्याहत्तर दोखंडांसाठी लॉटरी काढताय ही लॉटरी कॉम्प्युटराईज आहे आणि याच्यामुळे काहीही कुणालाही काही वाटलं तरी सुद्धा अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही लॉटरी निघते म्हणजे आपण सुरुवातीपासूनच हीच भूमिका ठेवली की जे काही लॉटरी निघेल ती लॉटरी पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे कुणालाही कुणाच्या माणसासाठी शिफारस करता येणार नाही आणि शिफारस केली तरी त्याचा दर मिळणार नाही त्या कारण ती इथं लॉटरी तुमच्या समोरच मिळते हा एक विशिष्ट याचा जो काही भाग आहे त्या माडाचा स्पेशालिटी आहे की ट्रान्सपरन्सी खूप आहे याच्यामध्ये आणि आज याच्यामध्ये कुठलाही ह्युमन इंटरफिअरन्स नाही म्हणजे कोणी याच्यामध्ये इंटरफिअरन्स करू शकत नाही त्यामुळे विश्वास निर्माण होण्याची जी काही गती आहे ती वाढलेली आहे आणि याच्यामुळे ठाणे रायगड सिंधुदुर्ग पालघर इथे घरी आहे आणि मगाशी आणि पाच हजार तीनशे चोपन्न घरांसाठी मला संजू जयस्वाल म्हणाले एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले म्हणजे पाच हजार घरांसाठी एक लाख अर्ज म्हणजे एका घरासाठी सरासरी पस्तीस ते चाळीस अर्ज आलेले आहेत यावरून निश्चितपणे लक्षात येतं की म्हाडावर आणि त्याच्या घरांच्या क्वालिटीवर आणि किमतींवर सर्वसामान्य लोकांचा आता विश्वास बसलेला आहे विश्वास वाढत चाललेला आहे पूर्वी म्हाडाची परिस्थिती थोडी वेगळी होती क्वालिटीमध्ये परंतु आता सगळे जे काय म्हाडाची घरं होत आहेत ते चांगले होत आहेत क्वालिटी होत आहेत आणि वेळेमध्ये पूर्ण होत आहे आणि म्हणूनच एक विश्वासाचं नातं निर्माण करण्याचं काम म्हाडाने केलेलं आहे आणि म्हणूनच म्हाडाच्या सर्व अधिकाऱ्यांना देखील धन्यवाद दिले दे पाहिजे हक्काचा आणि परवडणारा घर देणारं कुठलं प्राधिकरण तर म्हाडा हे नाव आपण घेतो आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने म्हाडा केवळ ही गृहनिर्माण संस्था नाही आहे तर सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणारी विश्वासाची शिजोरी आहे असं म्हटलं तर तो ठरणार नाही कारण आतापर्यंत आपण जवळपास गेल्या अनेक नऊ लाख ना सात हजार नऊ लाख घर त्याचा आकडा आतापर्यंत जवळपास म्हाडाने गेल्या अनेक वर्षांच्या इतिहासामध्ये नऊ लाख घर उभी केलेली आहे नऊ लाख आकडा मोठा आहे तेवढ्या कुटुंबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी आनंद निर्माण केलेला आहे आणि आता जवळपास साठ हजार घर आणि ही त्रेचाळीस हजार घर आता आपण मुंबई आणि एम एम आर म्हणजे मुंबई आणि एम एम आर मध्ये म्हणजे ठाणे कल्याण डोंगोली मीरा हे सगळे अगदी कल्याण डोंबोली उल्हासनगर हे सगळा एम एम आरचा जो भाग आहे या संपूर्ण मुंबई एम एम आर मध्ये आपण पुढचं टार्गेट मोठं ठेवलेलं आहे बरोबर ना आणि आपण जे काय म्हणायचं मी गृहनिर्माण मंत्री झाल्यानंतर एक नवीन पॉलिसी आम्ही म्हाडाची आणली या म्हाडाच्या नवीन पॉलिसी मध्ये परवडणारी घर याला नंबर एक दिलेला आहे आपल्या नोकरदार महिला भगिनींसाठी घर ज्येष्ठांसाठी घर त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल यामध्ये गिरणी कामगारांचा आम्ही समावेश केलेला आहे आणि त्यामुळे म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणावर या सर्वसामान्य लोकांना घरं मिळाली पाहिजे मुंबई एम मध्ये त्यांना घरं मिळाली पाहिजे काही लोकांना इथे घर परवडत नाही भाडंही परवडत नाही मग ते आयटी सेक्टरमध्ये आपल्या दुसऱ्या राज्यामध्ये जातात आणि मग त्यांच्यासाठी परवडणारी भाड्याची घरं देखील आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव नवीन पॉलिसी मध्ये केलेला आहे गृहनिर्माण धोरणामध्ये आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर निर्माण करण्याचं काम भाडा करते पंतप्रधान आवास योजनेमधून देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी दोन कोटी घरांचं टार्गेट ठेवलेलं आहे दोन कोटी घरांचं आणि आम्ही देखील मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही एक बैठक घेतली आणि जे एसआरए आणि म्हाडाचं जे काही रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत काही बिल्डर ते काम घेतात आणि वर्षानुवर्ष कामच करत नाही एखादी इमारत उभी करतात आणि नंतर ते काम सोडून जातात त्या लोकांना भाडंही मिळत नाही घरही मिळत नाही आणि म्हणून आम्ही आता म्हाडा आणि एसआरए बरोबर सिडकोला टाकलेला आहे एमएमआरडीए ला टाकलेला आहे एमएसआरडीसी ला टाकले आहे

मुंबईमध्ये चाळीस लाख झोपडपट्टी वासियांना मोफत घरं देण्याचं तेव्हा लोकांना वाट वाटलं काय होणार आहे का होणार आहे का परंतु खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात आता आपण केलेली आहे आणि आता आपण टप्प्याटप्प्याने दोन लाख तीन लाख चार लाख अशा प्रकारची घरं बांधतोय आणि त्याची सुरुवात झाली मला अभिमान आहे की रमाबाई आंबेडकर नगर मुंबईमधलं सतरा हजार घरांचा प्रकल्प आहे सतरा हजार घर आहेत तिथे आणि ते एसआरए आणि एम एम आर डी दोघं मिळून करता त्याचा आता नारळ फुटेल भूमिपूजन होईल आणि तिथ उंच इमारती उभ्या राहतील तिथं आपल्याला मी सांगतो गेले वीस ते पंचवीस वर्ष एक वेगळी फक्त उभी राहिली आणि बाकी काहीच नाही आणि तिथं भाडं देखील लोकांना मिळत नव्हतं मी स्वतः जाऊन तिथे एकशे साठ कोटी रुपये भाडं त्या लोकांना वाटलं जाऊन चेक दिले खरं त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले त्यांना वाटलं होतं की कधी काही मिळणारच नाही घर गर काही नाही गेले पाय परंतु मुंबई देखील आणि मुंबई एम एम आर ठाणे हे सगळ्या लोकआर परिसर आहे हा आपल्याला पुनर्विकासाचा कार्य करायचा असेल तर जे रखडलेले प्रकल्प आहे हे रखडलेले प्रकल्प यांना चालना देण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर हे सगळे जॉईंट व्हेंचर आपण कारण सरकारी प्राधिकरण जे आहे सिडको सारखी एमआरडीसी सारखी एम ए सारखी याच्यावर लोकांचा विश्वास असतो आणि वेळेमध्ये काम करण्याची त्यांची जी काही कॅपॅसिटी आहे यामधून मोठ्या प्रमाणावर लाखो घरं तयार होती आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढच्या पाच वर्षामध्ये आमची म्हणजे खाजगी इन्व्हेस्टमेंट येईल त्याचबरोबर या प्राधिकरणाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येईल आणि पाच वर्षात पन्नास लाख कोटी याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि जवळपास तीस ते पस्तीस लाख घरं या ठिकाणी उभी राहतील अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याची जी काही कार्यपद्धती जी आहे भूमिका जी आहे ती आम्ही घेतली आणि त्याच्या टप्प्याटप्प्याने आम्ही त्याला सुरुवात केलेली आहे कारण शेवटी सर्व जो कोणी डेव्हलपर चांगला ताकदीचा असेल तो जो आता आपण काय सांगितलं तीन वर्षाच्या भाड्यात त्यांनी डिपॉझिट केलं पाहिजे कारण भाडं देत नाही खाली करतात ट्रेडिंग करतात दुसऱ्याला विकतात तिसऱ्याला विकतात म्हणून ज्याची कॅपॅसिटी आहे तीन वर्षाचं भाडं जमा करणं आणि पूर्णपणे त्यांची जी काही प्रोजेक्ट कम्प्लीट करण्यासाठी कॅपॅबिलिटी आहे ती चेक करूनच त्याला काम द्यायचं अशा प्रकारचं धोरण आपण आता घेतलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं म्हाडाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर घरं उपलब्ध होतील म्हाडाच्या माध्यमातून आणि शिडकोच्या माध्यमातून देखील आपण घरं उपलब्ध करतो पण शिडकोच्या किमती थोड्या जास्त आहेत लोकांना परवडत नाहीत मी त्या एम डी सांगितलेलं सिंगलला अरे बाबा ते लोकांना परवडतील अशा प्रकारची किमती पाहिजे आणि म्हणून परवडणाऱ्या किमतीत देखील शिडकोची घरं देण्याचा निर्णय आपलं शासन घेईल आणि म्हणून भाडा शिडको माध्यमातून जे काही घरं निर्माण होतील त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला घरं घेता येतील कारण शेवटी घर गर गर हे प्रत्येकाचं स्वप्न आहे आणि म्हणून जेव्हा मागणी वाढते तेव्हा डिमांड आणि सप्लाय आहे हा मॅच झाला पाहिजे आणि म्हणूनच आता जीएसटीच्या माध्यमातून देखील आपल्याला घरांच्या किमतीमध्ये फरक पडलेला दिसेल आणि म्हणूनच मोदी साहेबांनी जीएसटीचे दोन स्लॅब काढून टाकले जीवनावश्यक वस्तूंना काहीमध्ये फायदा झाला यामध्ये घर घेणारा फायदा होईल आपण अनेक जे काही सर्व घटकांना नोकरदार वर्गाला देखील त्याचा फायदा होतोय आणि जे काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार त्यालाही त्याचा फायदा होतो कारण शेवटी किमती कमी झाल्यानंतर परचेसिंग कॅपॅसिटी वाढते आणि लोकांची क्रयशक्ती वाढली की दुकानदार जे आहेत व्यापारी आहेत त्यांना देखील विक्री जास्त होते त्यांची विक्री जास्त झाली तर मॅन्युफॅक्चरिंग वाढेल आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढल्यानंतर या राज्यामध्ये रोजगार देखील वाढेल त्यामुळे तरुणांचं देखील आपण विचार करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीसाठी देखील प्राधान्य देतोय आणि म्हणूनच आपल्या हे जे काही ज्येष्ठांसाठी देखील आपण पॉलिसी केलेली आहे आणि ज्येष्ठांसाठी गृहनिर्माण धोरण राबवणारच महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे आणि म्हणून ज्येष्ठांमुळे देखील आपल्या त्यांच्या आशीर्वादाने आपण हे सर्व काम करत असतो आणि म्हणून या ठिकाणी मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच अभिनंदन यासाठी करेन हाऊसिंग फॉर ऑल सगळ्यांसाठी घर रोटी कपडा मकान हा जो का विषय आहे तो या माध्यमातून आपण त्याची पूर्तता करतोय आणि मुंबई आणि अमेरबाग मध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण कशी होती आणि तिथं लोकांना तिथंच त्यांचा फायदा कसा होईल राहण्याची व्यवस्था मग नोकऱ्यांसाठी इतर ठिकाणी जावं लागणार नाही आणि म्हणूनच या सगळ्यांना मी आज शुभेच्छा देत असताना मी भाडाले एवढेच सांगेन जो विश्वास आपण निर्माण केलेला आहे हा विश्वास कायम झपा जी क्वालिटी आपण निर्माण केलेली आहे क्वालिटी जी आपण मेंटेन केलेली आहे ती कायम झपा आणि वेळेमध्ये सगळे प्रकल्प पूर्ण झाले पण आणि मग नेऊन आपण घर घेतल्यानंतर कुठंही अशा प्रकारचं इथं गळती झाली तिथं गळती झाली अशा प्रकारच्या तक्रारी येता कामाने अशा प्रकारचे जे कोणी तुम्ही काम ज्यांना द्याल त्याचा इतिहास पूर्व इतिहास तपासून त्याला चांगलं काम करण्याची संधी द्या आणि त्याला सूचनाही करा की हे सामान्य लोक आमचे राहणार आहे त्यांना चांगल्या अम्युनिटी मिळाल्या पाहिजे त्यांना त्या ठिकाणी म्हणून क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर एम्युनिटी सुविधा ओपन स्पेसेस गार्डन मैदान वैद्यकीय सुविधा या सगळ्या त्यामध्ये आपण देतोय दे आणि म्हणूनच क्लस्टर देखील एक महाराष्ट्रामध्ये मुंबई अमेरमार्गमध्ये मा प्रभावी ठरेल देशामध्ये दे नाही जगामध्ये दे, ही क्लस्टर योजना आपल्या राज्याने पहिली सुरू केलेली आहे आणि त्याची पुढे जाताना आपण पाहतोय म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्याला दिवाळीचे पुन्हा एकदा शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर यानंतर अजिबात वेळ नव्हता आपण सोडतीच्या मुख्य कार्यक्रमाकडे बोलूया सांगू इच्छितो की सर इथं आज एकूण पाच हजार तीनशे चोपन्न सदनिका आणि सध्या भूखंडाच्या विक्रीसाठी आपण सोडत काढणार आहोत ही सोडत पाच वेळा होणार आहे कारण पाच योजनांच्या माध्यमातून आपल्या सदनिका उपलब्ध झालेल्या आहे तर मी सगळ्यात अगोदरच्या जी योजना आहे वीस टक्के सर्वसमावेशक योजना ही ठाणे आणि कल्याण तालुक्यात आहे यासाठी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी टॅब वरच क्लिक करून या सोडतीला सुरुवात करायची आहे आपण सगळी वाट पाहता तो क्षण होय सर समोर समोर या उपलब्ध आहेत आणि एवढे म्हणजे साधारणतः तीनशे अर्जदारांपैकी एकाला ही सदरिका करू शकेल प्रश्न या सोडणीसाठी आलेला आहे ही जी शपरिंगची प्रक्रिया आपल्या स्क्रीन वर आहे ती वेळ घेणार आहे कारण एक लाख सत्तर हजार एकशे पस्तीस अर्ज इथं शपथ होत आहे त्या अर्जाचे क्रमांक जे गाठामध्ये सेव्ह आहेत ते शफल होत आहेत आणि त्यातून आपल्याला हवी असलेली पाचशे पासष्ट सफरिकास्त्र आणि त्यांची ते प्रतीक्षा यावी असे आता भाग्यवान मिळते आणि भाग्यवान प्रतीक्षा याच्यावर आजार आपल्याला काही गाड्यामध्ये मंचावरती स्क्रीनवरती दिसते ही प्रक्रिया थोडी एक तर दोन दिवसाचा वेळ मिळते कारण शपलिंगसाठी जे अर्ज आहेत त्याची संख्या आहे हो हो ही प्रक्रिया जलद गतीने करून पुढच्या सोडवली दुसरी सोडत आहे पंधरा टक्के एकात्मिक शहर योजना या सोडतीसाठी मी मान्यवरांना परत विनंती करतो की त्यांनी अजून एकदा हा एक महत्वाची सूचना ही सोडत झाल्यानंतर जे कोणी विजेते असणार आहेत दिसेल आणि ते आहे आपण या तिसऱ्या सोडतीकडे यामध्ये म्हाडा सलिका योजना सतराशे शेहेचाळीस सलिकांसाठी सहा हजार तीनशे शेहेचाळीस म्हणजे चौकट अर्ज आहे मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी क्लिक करून ह्या ही सोडतीचा शुभारंभ करावा ही सोडत स्वतःच्या हातातूनही ओपन करावी क्षणांचा विलंब लागतोय पण विजेते आपल्या समोर आणि या क्षणाचे ते साक्षीदार पण आहेत तो अनुभव ते मान उपमुख्यमंत्री महोदयांच्या मान मानपाड्याला प्रसाद सुरेश चव्हाण म्हणून भाग्यवान विजेते आपल्याकडे उपस्थित आहेत जोरदार काय झाला पाहिजे जोरदार या व्यतिरिक्त कुणी अजून लाभार्थी नाही असं त्यांनी ओळख पटवून घ्यायची आहे समोर समोर आनंदाचा क्षण आहे हा आदरणीय विचार मंच आणि ही प्रत्येकाची इच्छा असते मुंबई मुंबईमध्ये आपलं स्वतःच घर असावं ज्या घरामध्ये संपूर्ण कुटुंब आनंदाने बांधावर खेळावं असं प्रत्येकाची इच्छा असते आणि महाडाऱ्यांमध्ये ती इच्छा पूर्ण केली सर गेले अठरा वर्ष भाड्याच्या घरामध्ये राहतोय आणि अठरा वर्षानंतर स्वतःच घर झालेलं आहे या म्हणजे अशी प्रत्येकाची स्वप्न पूर्ण करावे अशी इच्छा मी या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथजी साहेब परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक आमचे खासदार नरेंद्र म्हस्के साहेब आणि सर्वच म्हणाचे अधिकारी माझे बातमीतल्या ब पासून बातमीतल्या मी पर्यंत सर्व मार्गदर्शन करणारे सर्व पत्रकार यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व सर्वांचेच आभार मानतो आणि या ठिकाणी जय हिंद जय महाराष्ट्र